चिंचपोकळीच्या चिंतामणीचं प्रस्थान अखेर झालेलं आहे. भाविकांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. नव्या रूपात आपल्याला चिंतामणी दिसत आहे आणि माझ्यासोबत आहे चिंतामणीचे सर्व कार्यकर्ते. नमस्कार, आपलं Prahaar Newsline मध्ये स्वागत आहे. चिंतामणीचं हे नवं रूप पाहून काय उत्साह आहे, काय सांगाल?
उत्साह आमचा दरवर्षी प्रमाणेच उत्साह आहे आणि तो उत्साह असं म्हणेन की तुम्ही बघताय गर्दी, त्याच्यातून कळेल की उत्साह किती ओसंडून वाहतोय.
काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय सर?
आज तोच जल्लोष, तोच उत्साह, चिंतामणीमय सगळे झाले. लालबाग परळ संपूर्ण चिंतामणांना सुख समृद्धी देव हीच आमच्या चिंतामणी चरणी आम्ही नेहमी प्रार्थना करीत असतो.
मंडळाने एवढं आयोजन नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? भाविकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, काय सांगाल?
नाही, गर्दी ही गर्दी प्रतिवर्षाप्रमाणेच आहे आणि ही दरवर्षी वाढतच जाणार आहे. फक्त आमचं भाविकांना जे फक्त एक सांगणं आहे, त्याच्यामध्ये एक आमच्याकडनं सूचना आहेत की प्रत्येकाने जरा शिस्तीने व प्रत्येकाने आपापली तब्येत सांभाळून किंवा इतर काही घटना घडणार नाही याचा विचार करावा. आमच्या कार्यकर्त्यांना व आमची इथे जे पोलीस मित्र सगळे जे सहकार्य करतायत त्यांना सहकार्य करावं, एवढं आमच्याकडनं एक अपेक्षा.
छत्रपती संभाजी महाराज या रूपात आपल्या चिंतामणीचं रूप साकारलेलं आहे, काय सांगाल याबद्दल? पहिलं रूप बघून कसं फील वाटतं?
नाही, रूप ते आमच्या चिंतामणीचं होतं, ते चिंतामणीचं आहे. फक्त यावेळची थीम आमची आहे ती छावाच्या ह्याच्यावरती आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या ह्याच्यावरती आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर.